आषाढ श्रावण काय संपूर्ण चातुर्मासातच म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पावसाळा लागल्यापासूनच सृष्टी हिरवागार शेला पांघरते. पण आपलं लक्ष वेधून घेतात ती वनराईतली उंच झाडं. पण हल्ली ती पाहायलाही कुणी वेळ काढत नाही. तर आपल्या पायाजवळ उगवणारे गवत, छोटी छोटी झुडपे यांची दखल घेणे तर लांबच. आषाढ श्रावणात आपल्या भोवती रस्तोरस्ती कोपऱ्यांनी, रानोमाळ अनेक जी ही आपल्याला झुडपे दिसतात ते सर्व आपण गवत म्हणून नजरेआड करतो, खुरपून खुडून कचऱ्यात जाळतो. पण याच झुडपात गवतात दडलेले असतात अमूल्य असे आरोग्याचे असंख्य धन्वंतरी वनस्पतींच्या रूपाने. सनातन धर्म आपल्याला झाडांवर, निसर्गावर प्रेम करायला शिकवतो. म्हणूनच प्रत्येक देवाला अर्पण करायला एक विशिष्ट फूल फळ पुराणात सांगितलंय. ज्येष्ठ पौर्णिमेला वटवृक्षाचे, विष्णू पूजेत तुळशीचे, शिव आराधनेसाठी बेलाचे, पाडव्याला कडुनिंबाचे, हरतालिका करिता सोळा कल्पतरूंच्या पानांचे महत्त्व उगाच नाही. वर्षभर आपल्याला ह्या झाडांची आपल्या व्रतवैकल्यांसाठी गरज पडत असते आणि ह्या सणांच्या माध्यमातून त्यांच्या संवर्धनाची जबाबदारी आपला सनातन धर्म आपल्याला सांगत असतो. तर मला असं वाटतं श्रावण आषाढ हे महिने किंवा हा चातुर्मासच येतो तो आपल्याला वनस्पतींची ओळख सांगायला. आघाडा, दुर्वा, बेल या काळात सर्वत्र दिसतो आणि नाग नरसोबाच्या व्रताची या तिन्ही शिवाय पूर्तता नाही. हरतालिकेच्या व्रताची देखील अशीच तऱ्हा आहे. जोपर्यंत या पूजेत आघाडा नसतो तोपर्यंत ही पूजा अपूर्ण. फक्त पूजेसाठीच नाही, आरोग्यासाठी ही आघाडा अत्यंत महत्त्वाचा आहे. फार गुणकारी आहे आघाडा. दात, हिरड्या, अस्थमा अर्थात दमा आणि पोटातल्या विकारांवर सुद्धा. गणपती बाप्पाच्या फेवरेट दुर्वांनी अनेक ॲलर्जीज ट्रीट होऊ शकतात, हे तुम्हाला माहिती आहे का? याशिवाय आपल्याला या दिवसात हजारो लाखो वनस्पती दिसतात ज्या आपण ओळखत नाही, कारण आपण कधी इंटरेस्टने त्यांची दखलच घेतलेली नसते. पण मला मात्र फार कुतूहल असतं वनस्पतींबाबत. आणि आता गुगल लेन्स आल्यापासून तर माझी जिज्ञासा अधिकच वाढली आहे. बरीचशी झाडे ओळखणे सोपे झाले आहे त्यामुळे. आता या सर्वच वनस्पतींबाबत बोलणं शक्य नाही, त्यासाठी वेगळा एक समर्पित व्लॉग सुरू करावा लागेल. इतका मोठा तो खजिना आहे. पण दोन चार माझ्या आवडीच्या आणि अनुभवलेल्या जडीबुटींबद्दल सांगतो. आघाडा, दुर्वा, बेल याबद्दल तर आपण बोललोच. या व्यतिरिक्त बलराज म्हणून ही जी वनस्पती आहे ना, तसे तर नावच त्याचे फार सूचक आहे. पुरुषांच्या स्वास्थ्यासाठी अगदी मोलाची अशी ही वनस्पती आहे बलराज. हल्ली टेस्टोस्टेरॉन बद्दल फार बोलणं ऐकू येतं आणि टेस्टोस्टेरॉन वाढण्यासाठी महागडी प्रोटीन शेक्स, स्टेरॉइड्स तरुण पिढी ढोसत असते आणि मग त्याच्या साईड इफेक्ट्सने ढासळतानाही आपण पाहिलेली आहेत. त्यासाठी बलराज खरंच खूप उपयुक्त आहे. पण आपण रस्ते का माल सस्ते में क्या लेना असा समज केला आहे. मग होऊ द्या खर्च, प्रोटीनसाठी सामान विका घरचं.
त्यानंतर माझी सर्वात आवडीची अशी वनस्पती आहे ती म्हणजे दगडीपाला. ही जी चिमुकली पिवळी फुलं दिसत आहेत ना, ती काँग्रेससारखी कॉमन आहेत आणि आपल्याकडे भारतात हे सगळीकडेच फार जास्त प्रमाणात दिसतात. पण ह्या पाल्याचे औषधी गुणधर्म अगदी रामबाण आहेत. कितीही जालिम जखमा त्यामुळे भरून येऊ शकतात. ऑफकोर्स फक्त शरीरावरच्या. मनावरच्या जखमांवर काय करेल वनस्पती, त्यासाठी contact Kailaspati or your own पती. याशिवाय नदी नाल्यांच्या कडेला उगवणारे पानकणीस सुद्धा जखमांवर अत्यंत त्वरित इफेक्टिव्ह आहे. वाहत्या जखमेतला रक्तस्राव त्वरित थांबवतेच, त्याशिवाय खपली धरण्यात सुद्धा त्वरित मदत करते. धतुरा किंवा धोत्रा आपल्याला नेहमी दिसतो, परंतु या दिवसांमध्ये त्याचं पीक जरा जास्त असतं. पावसाळ्यात मुबलक प्रमाणात येणारी ही वनस्पती विषारी म्हणून हलाहलाचे प्रतीक तिला मानतात आणि शिवाला अर्पण करण्याची पद्धत आहे. पण अंगावरील मसल्सवरील सूज, केस गळती, दमा, फिट येणं अर्थात अपस्मार, शिवाय विंचूदंश यावर अचूक इलाज धतुरा करतं. बाय the way please मी इथे सांगतोय त्या आणि इतर कुठल्याही वनस्पतींचा प्रयोग योग्य मार्गदर्शक सल्ला मसलत केल्याशिवाय करू नये. त्या वापरण्याची माहिती करून घेणे अनिवार्य आहे, नाहीतर भलतेच इजा होऊ शकते. अनेक रानभाज्यांचीही याच वनस्पतींच्या गर्दीत मांदियाळी आहे, जसं की चवळई, अमरांथ, राजगिरा, चिगळच आणि माझे सर्वात प्रिय लाल देठ. हे सर्व तांदूळजा श्रेणीतल्या रानभाज्या अँटीऑक्सिडंट प्रकृतीच्या आहेत आणि युरिनल इन्फेक्शन, कॉन्स्टिपेशन सारख्या मूलाधाराच्या व्याधींवर उपयुक्त असतात. तेव्हा नियमित त्या खाव्या. काटेमाठ आणि देठ जे की आता पितृपक्षात पितरांच्या नैवेद्यासाठी हमखास लागतील. पूर्वी आमच्या सध्याच्या घराच्या जागी शेत असावे म्हणून की काय आणि पितर कृपा म्हणावी की आमच्या घरच्या कडेला कायमच देठ आपसुकच उगवून येतो. शेवग्यासारखाच रसाळ गाभा असतो त्याचा, फार भारी लागते त्याची उकडून साधी परतूनही केलेली भाजी.
राऊत पाहिजे.
अमरांथ मधलाच प्रकार हा आहे आणि पालेभाजी प्रकारात मोडत असली तरी त्याची पाने नाही तर देठांची भाजी करतात, हे विशेष. तुम्हाला माहिती आहे का, लाजाळू अर्थात मिमोसा हे आपण मुलांना त्याची गंमत म्हणून रोपण करतो, पण अत्यंत औषधी वनस्पती आहे. तुमच्याकडे एक छोटंसं लाजाळूचं रोप असेल ना, तर त्याची अनेक रोपं व्हायला वेळ लागणार नाही. स्पेशली या अशा पावसाळ्याच्या दिवसात फारच बहर असतो त्याला. आणि मिमोसा अँझायटी, थकवा, नैराश्य, मूळव्याध, सायनस सारख्या प्रॉब्लेम्सवरती फार प्रभावी आहे. गावागावात वेगवेगळ्या वनस्पती सापडत असतील. मी आपले माझ्या जवळपासच्या काही ओळखीच्या झालेल्या वनस्पतींबद्दल बोललो. तुमच्या भागात काय आहेत अशा कॉमन वनस्पती, रानभाज्या ज्या जरूर ओळखता येतील आणि सहज उपयोगात आणता येतील?